तळ्यात होती बदके पिले सुरेख, होते कुरूप वेडे पिल्लू तयात एक. एका तळ्यात बदकांची पिल्लं होती. कोणाची? बदकांची पिल्लं होती. त्याच्यामध्ये एक वेगळं दिसणारं पिल्लू होतं. मग या बाकीच्या पिल्लांना त्याचा राग यायचा की हे जरा वेगळं आहे, आपल्यासारखं दिसत नाही, हे जरा दिसायला कुरूप आहे. काय म्हणायचे ते? दिसायला कुरूप आहे. मग त्या पिल्लाला पण ते पिल्लू पाण्यात बघायचं, त्याला पण लक्षात यायचं की बा आपण या बाकीच्या बदकांच्या पिल्ल्यासारखं दिसत नाही, त्यामुळं आपण सुद्धा कुरूप आहे. परंतु हळूहळू दिवस गेले आणि त्या तळ्यामध्ये राजहंस तिकडनं येताना एकदा त्या पिल्लाला दिसला आणि त्या राजहंसासोबत त्याची पिल्लंसुद्धा होती. त्यावेळेस या पिल्लाला कळलं की आपण बदकाचं पिल्लू नाही, आपण राजहंसाचं पिल्लू आहे. म्हणजे आपण बदक नसून आपण राजहंस आहे. हे एका छोट्याशा कवितेमध्ये त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. एका तळ्यात होती बदके पिले सुरेख, होते कुरूप वेडे पिल्लू तयात एक. कोणी न त्यास घेई खेळावयास संगे, सर्वाहुनी निराळे ते वेगळे तरंगे. दावूनी बोट त्याला म्हणती हसून लोक, आहे कुरूप वेडे पिल्लू तळ्यात एक. पिल्लास दुःख भारी भोळे रडे स्वताशी, भावंडना विचारी सांगेल ते कुणाशी, सांगेल ते कुणाशी. जो तो तयास टोची दावी उगाच धाक, आहे कुरूप वेडे पिल्लू तळ्यात एक. एके दिनी परंतु पिल्लास त्या कळाले, एके दिनी परंतु पिल्लास त्या कळाले, भय वेड पार त्याचे वाऱ्यासवे पळाले. पाण्यात पाहताना, पाण्यात पाहताना चोरून या क्षणेक, त्याचेच त्या कळाले तो राजहंस एक. त्याचेच त्या कळाले तो राजहंस एक.
लहानपणी माझ्या मित्रांनो ही कविता माझ्या कानावर पडली आणि माझ्या लक्षात आलं की आपण सुद्धा आज जरी म्हातारपण नव्हे ते भांडार पुस्तकांचे. आजोबा आजी असतात ना आपल्या घरी, म्हातारपण नव्हे ते भांडार पुस्तकांचे, प्रत्येक सुरकुत्यांना वाचून रोज घ्यावे, दुःखातही बियांना हसरेच कोंब यावे, काट्यात चालताना फुला समान व्हावे, काट्यात चालताना फुला समान व्हावे, माणुसकीत सारे आयुष्य घालवावे, जर वाटते निघावी गाथा तुझ्या यशाची, जर वाटते निघावी गाथा तुझ्या यशाची, आयुष्य जिंकण्याला आयुष्य जिंकण्याला शून्यातून निघावे, दुःखातही बियांना हसरेच कोंब यावे, घ्यावा निरोप ऐसा की गाव हळहळावे, घ्यावा निरोप ऐसा की गाव हळहळावे, थाटात सोहळ्याच्या सरणावरी चढावे, दुःखातही बियांना हसरेच कोंब यावे, रानात काळजाच्या जगणे असे जिरावे, रानात काळजाच्या जगणे असे जिरावे, दुःखातही बियांना हसरेच कोंब यावे. ला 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 आ ला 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 ला.
प्रसिद्धी आहे, जिथं काव्य आहे आणि जिथं जल्लोष आहे त्याच्या माध्यमातून, तर त्याचं दुसरं समीकरण म्हणजे अनंत राऊत सर. आणि त्या कार्यक्रमामध्ये ज्यावेळेस आमचं एक मित्रत्वाचं नातं तयार झालं त्यावेळेस मी सरांना विनंती केली की आमचं तीस किलोमीटर एक छोटंसं संकुल आहे आणि त्या आमच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांना आपल्याला भेटवायला मला न्यायचं आहे. त्यावेळेस त्यांनी शब्द दिलेला होता की मी ज्यावेळेस पुढच्या वेळेस लातूरला येईल त्यावेळेस निश्चितपणे तुमच्या विद्यार्थ्याशी मी संवाद साधेल.
शब्दाला जागणं काय असावं, शब्दावर जगणं काय असावं, म्हणजे फक्त कवितेच्या माध्यमातूनच आपलं स्पष्टीकरण मांडणं, आपले विचार मांडणं एवढंच नव्हे, तर त्या शब्दाला खऱ्या अर्थानं जागून ताकद निर्माण करणे हे व्यक्तिमत्व म्हणजे अनंत राऊत सर. आणि आपल्या संकुलनामध्ये ते आज आलेले आहेत. एकदा पुन्हा एकदा टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचं. अत्यंत संघर्षातून पुढं आलेलं हे व्यक्तिमत्व आहे. अतिकल अतिशय प्रतिकूल अवस्थेमधून पुढं आलेले हे व्यक्तिमत्व आहे. आणि खूप वेदना या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये जरी असल्या तरी मला त्यांच्याबद्दल, त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल फक्त एवढंच म्हणावं असं वाटतं की लोक मला कवी म्हणतात, लोक मला कवी म्हणतात, एक कविता हवी म्हणतात. लोक मला कवी म्हणतात, एक कविता हवी म्हणतात, ऐकवतो रोजचंच दुःख तरी कविता नवी म्हणतात. टाळ्या वाजवा एकदा. तर असं एक काव्यरूपी व्यक्तिमत्व आपल्या या संकुलनात आलेलं आहे आणि मी त्यांच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये जास्त अंतर ठेवू इच्छित नाही. या शाळेचा प्राचार्य म्हणून मी फक्त साहेब या संकुलनामध्ये तर माझ्या या संकुलनाविषयी काही छोटीशी छोट्या गोष्टी आपल्याला सांगू इच्छितो. ही खरं तर व्ही जे एन टी या प्रवर्गातील आश्रमशाळा आहे सर, आणि या आश्रमशाळेमध्ये अतिशय प्रतिकूल अवस्थेमध्ये, आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक प्रतिकूल अवस्थेमधले माझे विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेतात. हे सगळं जरी प्रतिकूल असलं तरी माझ्या विद्यार्थ्यामधली जी चिकाटी आहे, जी मेहनत आहे, जी गुणवत्ता आहे, जी अभ्यासाची भूक आहे, तर ती मात्र कोणत्याही शहरी विद्यार्थ्यामध्ये तुम्हाला सापडणार नाही. माझे विद्यार्थी
तळ्यात होती बदके पिले सुरेख, होते कुरूप वेडे पिल्लू तयात एक. एका तळ्यात बदकांची पिल्लं होती. कोणाची? बदकांची पिल्लं होती. त्याच्यामध्ये एक वेगळं दिसणारं पिल्लू होतं. मग या बाकीच्या पिल्लांना त्याचा राग यायचा की हे जरा वेगळं आहे, आपल्यासारखं दिसत नाही, हे जरा दिसायला कुरूप आहे. काय म्हणायचे ते? दिसायला कुरूप आहे. मग त्या पिल्लाला पण ते पिल्लू पाण्यात बघायचं, त्याला पण लक्षात यायचं की बा आपण या बाकीच्या बदकांच्या पिल्ल्यासारखं दिसत नाही, त्यामुळं आपण सुद्धा कुरूप आहे. परंतु हळूहळू दिवस गेले आणि त्या तळ्यामध्ये राजहंस तिकडनं येताना एकदा त्या पिल्लाला दिसला आणि त्या राजहंसासोबत त्याची पिल्लंसुद्धा होती. त्यावेळेस या पिल्लाला कळलं की आपण बदकाचं पिल्लू नाही, आपण राजहंसाचं पिल्लू आहे. म्हणजे आपण बदक नसून आपण राजहंस आहे. हे एका छोट्याशा कवितेमध्ये त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. एका तळ्यात होती बदके पिले सुरेख, होते कुरूप वेडे पिल्लू तयात एक.